नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याकडे आज चारशे सहा म्हणजे तेरा H P one ninety five piston असणारा Powar weeder आणि मित्रांनो तो खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर ब्रश कटर खरेदी करण्यासाठी लातूर या भागातून आपले शेतकरी दादा आलेले आहेत. मित्रांनो, लातूरला मिळत नाही अशी गोष्ट नाही, परंतु एक योग्य रेट आणि चांगली क्वालिटी घेण्यासाठी या ठिकाणी दादा आले. सर्वप्रथम आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो. अं, कुठून आला, नाव सांगा.
मी भुसावल, कमलाकर लक्ष्मण बोदडे, भुसावल.
भुसावळ आला, काय घेतलं आज,
हा. मी ब्रश कटर घेतला शेती कामासाठी.
कशासाठी? बर, काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये चंदन लावलेला आहे.
चंदन.
हा, अं, वांगी, मिरची आणि येणाऱ्या सहा महिन्यानंतर आपण केळी बाग लावणार
बर, हा, बर बर. बघा मित्रांनो, मित्रांनो <laughs> शेती बघा मित्रांनो, चंदनाची शेती सुद्धा आधुनिक काळामध्ये शेतकरी करू लागलेला आहे. आता आज माझ्याकडे शेतकरी बांधवांचं मी अभिनंदन पुन्हा करतो की आज तुम्ही दादा चंदनाची शेती करत आहेत. तर कसं वाटतं, चंदनाची शेतीमध्ये फायदा आहे का, कसं वाटतं तुम्हाला?
आहे. येणाऱ्या काळात भविष्यामध्ये तर फायदा असणारच आहे त्याच्यापासून.
हा, तर मित्रांनो, भविष्य काळाचा विचार करून शेतकऱ्यांनी आज ही शेती करायची असं चंदनाची शेती आज पहिल्यांदा मी सुद्धा यांचा शब्द ऐकलेला आहे. त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आपले दुसरे शेतकरी दादा, त्यांचं अगोदर नाव जाणून घेऊया. नाव सांगा दादा.
माणिक मुकुंदराव गुट्टे, राहणार देवकरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
अहमदपूर आला, तर तिथं शेतीमध्ये काय आहे तुमच्या आता?
हां. आता सोयाबीन आहे, पुन्हा तूर आहे.
बर, आता पूर्वी जी तुम्हाला बैल मिळत होती आता मिळतात का?
हा, आता बैल मिळत नाही म्हणून तर हे Powar weeder घ्यावा घेण्यास गरज पडली.
अं, तुम्ही आता रिटायर झाला म्हणला, ह्याच्या अगोदर काय व्यवसाय किंवा काय नोकरी करत?
हा, रिटायर. मी एस टीमध्ये ड्रायव्हर होतो.
एस टी मध्ये ड्रायव्हरचं काम करणारे हे आपले दादा आहेत आणि हे अहमदपूर अहमदपूर जवळ जे काय गाव आहे किनगाव, किनगाव मधून आपल्या व्हिडिओ पाहत असतात.
किनगावपाशी देवकरा. हां, देवकरा.
ते व्हिडिओ पाहून या आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूरला भेट देण्यासाठी आलेले आहेत. या दादाने ब्रश कटर खरेदी केलाय, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या दादाने जो आपला Powar weeder आहे त्याच्यासोबत पेरणी यंत्र घेतलेला आहे, त्याच्यासोबत त्यांनी आवतवखर नांगर सुद्धा घेतलेला आहे, बरोबर.
Powar weeder. हा.
तर हे सगळ्या वस्तू आपण ह्या दादांना दिल्यात, त्या पण वस्तू आपण पाहणार आहे. चला आपण वस्तू बघूया.
हम्म.
या. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी हे आपलं NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी आपलं शॉप आहे, छोटंसं इथं दुकान आहे आणि गोडाऊन आपलं इकड इथून आठ किलोमीटर आहे. हा बॅकपॅक असणारा ब्रश कटर आहे, बघू शकता तुम्ही.
तर हा ब्रश कटर दादांनी खरेदी केला आहे. त्यासोबत आपण आता पाठीमागे जाणार आहोत की जो या दादांनी बॅक रोटरीमध्ये जो सेंटर रोटरी आहे तो खरेदी केलेला आहे. तर हा मोठ्या टायरमध्येच पाहिजे का? बरोबर, मोठ्या टायरमध्ये पाहिजे. तर मोठ्या टायरमधला हा Powar weeder दादांनी खरेदी केला आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना Powar tiller लागला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की तुम्ही जर पॉवर टिलरला पात्र असाल, Powar tiller अनुदानामध्ये लागला असेल तर घाबरू नका, तुम्हाला Powar weeder सुद्धा त्या ठिकाणी घेता येतो. याचा जी आर शासनाचा माझ्याकडे आलेला आहे, तो तुम्हाला सुद्धा मी देऊ शकतो. तर मित्रांनो, हा Powar weeder ह्याची ऑफर सुद्धा आमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना दिलेली आहे. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. बोला,
हा, व्यवस्थित सर्व झालेलं आहे.
या इकडे इकडे हे जरा उजेड उजेड येत. हा येतोय बाया तो.
हं. Powar weeder,
हा,
सेंटर रोटर, पेरणी यंत्र, आऊत वखर हे सर्व भाऊनी व्यवस्थितपणे दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
धन्यवाद. तर तुमचं सुद्धा मित्रांनो धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. नमस्कार, रामकृष्ण हरी, धन्यवाद.